Hi everyone, welcome back to the channel Fancy Fashionsri. आपल्या कपाटात असायलाच हवेत या पाच रंगाचे ब्लाऊज. कोणत्याही साडीवर मॅच होतील आणि परफेक्ट लुक मिळेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आजकाल मार्केटमध्ये व्हेरायटी ऑफ रेडीमेड ब्लाऊज पाहायला मिळतात. साडी नेसायला सर्वांनाच आवडते. साडीवर शोभून दिसेल असे स्टाईलचे ब्लाऊज अनेकजण शिवून घेतात. साडीला आकर्षक लुक देण्यासाठी आणि स्टायलिंगसाठी परफेक्ट ब्लाऊज डिझाईन्स निवडणं फार महत्त्वाचं असतं, कारण ब्लाऊजमुळेच साडीला आकर्षक लुक येत असतो. Blouse colour that will match with every saree. नेहमी प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवण्याची काही आवश्यकता नसते. काही सिलेक्टेड रंगाचे ब्लाऊज जर तुमच्या कपाटात असतील तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यांची स्टाईल करू शकता. प्रत्येक साडीवर सूट होतील असे पाच ब्लाऊज डिझाईन्स कोणते ते आपण पाहूया. फर्स्ट आहे गुलाबी रंगाचे ब्लाऊज. गुलाबी रंगात तुम्हाला डार्क, लाईट असे बरेच शेड मिळतील. गुलाबी रंगाचे ब्लाऊज तुम्ही प्लेन किंवा गोल्डन, सिल्वर फॅब्रिकमध्ये निवडू शकता. यात तुम्हाला थ्रेड वर्कमध्ये रेडीमेड ब्लाऊज मार्केटमध्ये पाहायला मिळेल. तुम्ही याला हिरवा, पिवळा, जांभळ्या रंगाच्या साडीबरोबर मॅच करू शकता. सेकंड आहे काळ्या रंगाचे ब्लाऊज. काळा रंग एव्हरग्रीन ट्रेंडमध्ये असतो. सिंपल डिझाईन्सच्या ब्लाऊजबरोबर तुम्ही वॉर्डरोबमध्ये या ब्लाऊजचा समावेश करू शकता, कारण ब्लॅक रंगानं तुम्ही जवळपास सर्व स्टाईल्स मॅच करू शकता. कॉटन फॅब्रिकमध्ये या पद्धतीचे ब्लाऊज शिवून घालू शकता. थर्ड आहे हिरव्या रंगाचे ब्लाऊज. हिरव्या रंगाचे ब्लाऊज तुम्हाला फार आवडेल. तुम्ही पिवळा, पिंक, रेड, व्हाईट अशा वेगवेगळ्या रंगाच्या साडीबरोबर याला मॅच करू शकता. यात तुम्हाला सिल्क फॅब्रिकमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्सचे ऑप्शन्स मिळतील. फोर्थ आहे सोनेरी रंगाचे ब्लाऊज. सोनेरी रंगाचे ब्लाऊज नेहमीच रॉयल लुक देते. तुम्ही कोणत्याही फॅन्सी साडीवर हे ब्लाऊज ट्राय करू शकता. यासोबत तुम्ही रेडीमेड प्लेन साड्यांपासून महागड्या डिझाईन्स डिझायनर साड्या मॅच करून युनिक लुक क्रिएट करू शकता.
फिफ्थ आहे रेड कलरचे ब्लाऊज. रेड कलर बोल्ड आणि स्टायलिश लुक देण्यास मदत करतो. या कलरचे ब्लाऊज तुम्ही golden, black, green, pink, purple, blue आणि इतर रंगांच्या साड्यावर मॅच करून स्टाईल करू शकता. साडीमध्ये रॉयल आणि स्टायलिश लुक देण्याचे काम करते. या पाचही रंगाचे ब्लाऊज तुम्हाला शोभून दिसतील. सो फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स करून चॅनलला सबस्क्राईब करा अशाच लेटेस्ट फॅशन अपडेट्ससाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. See you soon.